आता कमळ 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 अतिशय जोमानं या जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फुललेला आहे म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे हेच मी सांगितलं हे हा पक्ष प्रवेश करण्यासाठी माझ्या तालुक्यातून आणि माझ्या शेजारचा माडा तालुक्याचे विद्यमान माझे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आणि माझ्या तालुक्यातले माझे आमदार यशवंत माने यांच्या प्रवेशासाठी आम्ही लोकांना फक्त आव्हान केलं साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटरवर स्वतःच्या वाहनातून मिळल त्या वाहनातून माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खर्चानं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिला त्याच्यावरून माझी खात्री पटली की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या माझ्या तालुक्यातल्या मतदारांना कार्यकर्ताना अपेक्षित होतं तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसाला सर तुम्ही गेल्या अनेक वर्ष त्यानंतर तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला निष्ठाने तुम्ही पक्षाचा उमेदवार निवडून आणलात आणि मुस्तूर जिल्ह्याचं राजकारण असं की कोणी कुणाच्या मतदारसंघामध्ये ढवळा दौल करत नाही इंटरफेअर करत नाही मग असं काय झालं की पक्ष निर्णय आता तुम्हाला सगळ्यांना मीडियावर तुम्ही बघत असाल की जिथं शिस्तच राहिले पक्षामध्ये त्या बेशिस्त पक्षामध्ये राहून आपणही बेशिस्त व्हायचं का आम्ही आमचे त्यावेळेचे नेते अजितदादा त्यांच्यातर् शिस्तप्रिय माणूस म्हणून आता आम्ही अजितदादा बरोबर गेलो पण आज जर तुम्ही बघितलं मीडियावर तुम्ही बघत असाल लांब जर असला तरी हा बेशीच झाला पक्ष आणि ही जर पक्ष अशा प्रकारे वेळीच कंट्रोल नाही केलं तर पक्षाला महाराष्ट्रात माणसं उभा करायला सोय मिळणार नाहीत अशी परिस्थिती होईल